आपण बनवणार आहोत बाकरवडी. त्यासाठी आपण घेतलेले आहे धने, विलायची, तमालपत्र, खसखस, दालचिनी, मिरी, लवंग आणि साठी आपल्याला लागणार आहे खिसलेले खोबरे, आपल्याला लागणार आहे जायफळ, बाकरवडीसाठी लागणार आहे आपल्याला पांढरे तीळ, लागणार आहे एक वाटी लसूण.
जायफळ.
लाठीवडी बनवण्यासाठी आपल्याला कोथिंबीर लागणार आहे, ती आपण बारीक चिरून घेतलेली आहे. त्यासाठी आपण लसूण, जिरे आणि हळद घालून पेस्ट बनवलेली आहे. ते थोडं थोडं पाणी घालून एकत्रित मळून घ्यायचं.
त्याच्यात टाकलं खोबरं आणि कोथिंबीर आणि आल्याची पेस्ट,
येथे आपण धन बारीक करून घेतलेले आहे, तीळ बारीक करून घेतलेले आहे आणि सर्व मसाल्याचा सौदा बारीक करून घेतलेला आहे.
खसखस.
त्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडा मसाला. या पूर्ण मिश्रणाचा छान असा वास सुटलेला आहे घरभर. टाकायचे चवीनुसार मीठ, मिक्स करून घ्यायचंय. आता लाठीवडी बनवण्यासाठी गोळा छोटा मळून घेतलेला आहे, तो पीठ लावून लाटून घ्यायचा. बघू शकता आपण असा गोल गोळा लाटून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण तयार केलेला बाकूर ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता आपण हा पूर्णपणे पसरवून घेतलेला आहे, जेणेकरून तो सर्व वड्यांमध्ये आपल्याला त्याची चव लागेल. आता आपण वडी करण्यासाठी तो फोल्ड करून घ्यायचा आहे. त्याचा असा गोल गोल रोल बनवायचा. आपली लाठी वडी आता स्टीम होण्यासाठी तयार आहे. या लाठी वडीचे आपल्याला छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत. या वडीमध्ये पूर्णपणे आपण बनवलेला बाकूर सेट झालेला आहे. एका पातेल्यामध्ये पा पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे.